इस्लाम धर्मातील सर्वात महत्त्वाचा मानला जाणारा पवित्र रमजान महिन्याला आजपासून सुरुवात होत आहे. देशभरातील विविध भागांमध्ये शनिवारी सायंकाळी चंद्रदर्शन झाल्यानंतर धार्मिक गुरूंनी अधिकृत घोषणा केली. त्यामुळे रविवारपासून भारतात रमजान महिन्याच्या उपवासांना प्रारंभ होणार आहे. इस्लामिक देशांमध्ये, विशेषतः सौदी अरेबिया आणि इतर अरब राष्ट्रांमध्ये शुक्रवारीच चंद्रदर्शन झाले होते. त्यामुळे तेथे शनिवारपासून उपवासाला सुरुवात झाली आहे. भारतात चंद्रदर्शन उशिरा झाल्याने उपवासाचा पहिला दिवस रविवार असेल. रमजान हा इस्लाम धर्मातील नववा महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यात मुस्लिम बांधव सूर्योदयापूर्वी सहरी करतात आणि संध्याकाळी चंद्र दिसल्यानंतर इफ्तारच्या माध्यमातून उपवास सोडतात. हा महिना संयम, भक्ती आणि दानधर्माचे महत्त्व अधोरेखित करणारा असतो. देशभरातील मशिदींमध्ये विशेष नमाज अदा करण्यासाठी आणि धार्मिक कार्यक्रमांसाठी तयारी करण्यात आली आहे. बाजारपेठांमध्येही रमजानच्या पार्श्वभूमीवर मोठी गर्दी दिसून येत आहे. मुस्लिम बांधवांसाठी हा महिना विशेष पवित्र आणि आध्यात्मिक महत्त्वाचा असल्याने ते उपवास, नमाज आणि कुराण पठण यामध्ये मग्न राहतात. रमजान महिन्यानंतर एकोणतीस किंवा तीस दिवसांनी ईद उल फित्रचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. चंद्रदर्शनानुसार ईदचा दिवस निश्चित केला जातो. त्यामुळे आता संपूर्ण रमजान महिन्यात उपवास आणि धार्मिक विधी पार पडल्यानंतर मुस्लिम समाजात ईदचा आनंद साजरा केला जाईल.